नमस्कार मित्रांनो, आज आपण आलोय पुण्यातील शिवाजीनगर भागातील पाताळेश्वर लेणी येथे. पाताळेश्वर लेणी ही आठव्या शतकातली राष्ट्रकूट राजवटीतल्या सहावा राजा अमोघ वर्ष याने ही पूर्ण खडकामध्ये दगडामध्ये खोदून काढलेली अशी ही लेणी आहे. आणि या लेण्यामध्ये एक शिवालय आहे, प्राचीन असं महादेवाचं मंदिर आणि एक नंदी मंडप बाहेरच्या बाजूला पूर्णपणे दगडी खांबावर गोलाकार आकारात आणि भव्य असा नंदीसुद्धा त्या ठिकाणी आहे. नंदीच्या समोरच भव्य असं दगडावर कोरलेलं गर्भगृह आणि त्याच्यामध्ये एक शिवालय, महादेवाची पिंड, तसेच इतरही देवता, गणपती, श्रीराम, लक्ष्मण, सीता आणि समोर हनुमान अशा मूर्तीसुद्धा या ठिकाणी आहेत. अतिशय सुंदर असं हे लेणं आहे, ऐतिहासिक आहे. राष्ट्रकूट राजाच्या ताम्रपटामध्ये याचा इतिहाससुद्धा लिहिलेला आहे. तसेच पेशवे काळातसुद्धा या मंदिराला दक्षिणा दिल्याचा उल्लेखसुद्धा आहे. या दगडी खांबांवर काही चित्रसुद्धा काढलेली आहेत, कोरलेली आहेत, पण ती आता खराब अवस्थेत आहेत. पण हा परिसर अतिशय प्रसन्न आणि सुंदर आहे, थंड आहे. आपणही जरूर पहा पाताळेश्वर लेणी, पुणे शिवाजीनगर येथे. धन्यवाद.